मराठवाड्यातील लोकसभेच्या 8 जागांपैकी 3 जागांवर uddhav thackeary यांचे निष्ठावान शिवसैनिक निवडून आले. omraje nimbalkar, संजय उर्फ बंडू जाधव, नागेश पाटील आष्टीकर यांना dharashiv, परभणी आणि hingoli loksabha मतदारसंघातून यश मिळालं. त्यामुळे ठाकरे गटाची मशाल मराठवाड्यात धगधगत राहिली. तर दुसरीकडे शिवसेनेतील फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक संदीपान भुमरे यांना यश मिळालं. नेते महायुतीच्या बाजूला असताना शिवसैनिकांनी ठाकरेंच्या मागच राहणं पसंत केलं. त्याचं कारण प्रस्थापित राजकीय व्यवस्थेला प्रश्न विचारण्याची ताकद ज्यांच्यामध्ये असते त्यांच्या मागे marathawada उभा ठाकताना दिसतोय. बलाढ्य प्रस्थापित शक्तीला आव्हान देणं म्हणजे shivsena ही मराठवाड्यातील शिवसैनिकांची व्याख्या. पूर्वी बलाढ्य शक्ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती. त्यांच्यासमोर आव्हान उभं करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी पुढाकार घेतला. जय भवानी जय शिवाजी असं म्हणत marathawada त्यांच्या पाठीशी उभा राहिला. निजामी राजवटीमुळे भाजपाच्या हिंदुत्वाला अधिक धार देत बाळासाहेबांनी मराठवाड्याची बांधणी केली. shivsena अशी अक्षर असणारा एक फलक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काढला. त्याचा कमालीचा राग तेव्हा शिवसैनिकांमध्ये होता. तावा तावानं काही शिवसैनिक विश्रामगृहात बसलेल्या काँग्रेसच्या नेत्याकडे गेलं आणि त्यांच्या तोंडावर थुकले. फलक काढण्याच्या घटनेचा निषेध केला. beed जिल्ह्यातील या आक्रमक शिवसैनिकास पुढे राज्यमंत्रीपद मिळालं, पण beed जिल्ह्यात shivsena तशी वाढली नाही. पण सर्वसामान्य माणसाला नेता बनता येतं ही जाणीव मराठवाड्यात निर्माण झाली ती शिवसेनेमुळे. dharashivच्या दयानंद कांबळे हे रॉकेल विक्रेते होते. बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी दिली, ती निवडून आली. कल्पना नरहिरे, chandrakant khaire असे मतदारसंघात जातीचे मतदार कमी असणारी मंडळी सुद्धा निवडून आली. तेव्हा शिवसेनेत कमालीची धग होती. ती धग आता भाजपासारख्या बड्या सत्ताधारी पक्षासमोरही वापरता येते हे uddhav thackeary यांनी दाखवून दिल्यानं मराठवाड्यानं पुन्हा एकदा uddhav thackeary यांना साथ दिल्याचं दिसून येत आहे. shivsena ही अपघातानंतर मदत करणारी, रक्तदानात पुढाकार घेणारी, दंगलीच्या वेळी संरक्षणार्थ उभारणारी अशी प्रतिमा होती. त्यात बदल होऊ लागली. shivsena आता बड्या गाड्यांमधून फिरणाऱ्या पुढाऱ्यांची, योजनांमध्ये कार्यकर्ते घुसून टेंडरमध्ये लक्ष घालणारी असं बदलतं रूपही काही लोकांना वाटतं. संस्थात्मक पातळीवर फारसं काही उभं न करू शकणाऱ्या शिवसेनेवरचं मराठवाड्याचं प्रेम कायम राहिलं. फूट झाल्यानंतर संदीपान भुमरे वगळता मराठवाड्यातील शिवसैनिकांनी सत्ताधाऱ्यांबरोबर हातमिळवणी करणाऱ्या धनुष्यबाणाची मात्र साथ सोडल्याचं दिसून येत आहे. खरं तर फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बरेच नेते मंडळी आली. एकट्या sambhajinagar जिल्ह्यातील संदीपान भुमरे, sanjay shirsat, प्रदीप जयस्वाल, रमेश बोरनारे, अब्दुल सत्तार 5 आमदार गेले. osmanabad जिल्ह्यातून tanaji sawant, ज्ञानराज चौगुले, hingoli मधून संतोष बांगर, नांदेडमधून बालाजी कल्याणकर असे आमदार गेले. मात्र एवढे नेते असूनही loksabha निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फारसं यश मिळू शकलं नाही. व्यवस्थापन चांगलं झाल्यानं एक जागा निवडून आली. सारी मंडळी आता धनुष्यबाण पुढे नेण्यात यशस्वी ठरतील का या प्रश्नाचं उत्तर विधानसभा निवडणुकीत मिळणार असल्यानं सारी तयारी वर्धापन दिनाच्या निमित्तानं केली गेली असं सांगण्यात आलं.
मात्र प्रस्थापितांच्या विरोधाचा आवाज shivsena उद्धव ठाकरे यांची असा कौल मराठवाड्यानं loksabha निवडणुकीतून दिला असल्याचं दिसून येत आहे. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.